भूतपूर्व सैनिकांच्या पुढाकाराने पुणेकर नागरिकांच्या लोकसहभागातून विविध संस्था तसेच गणेशोत्सव मंडळे यांना सहभागी करून खडकवासला धरण पुनरुज्जीवन प्रकल्प मोठ्या ध्येयाने राबवला जात आहे, तो ग्रीन थंबच्या माध्यमातून. संपूर्ण महाराष्ट्रासाठी हा पथदर्शक प्रकल्प आहे. मृदसंवर्धन आणि जलसंवर्धन यातच उद्याची क्रांती आहे. हेच नेमके हेरून सामाजिक बांधिलकी जपत जलसंवर्धनाचे मोठे कार्य कर्नल सुरेश पाटील करत आहे. आयुष्याच्या सेकंड इनिंगमध्येही समाजाप्रती असलेली आपली बांधिलकी ते तरुणांना लाजवतील अशी जपत आहेत. निसर्ग संवर्धनाचा हा वसा त्यांनी घेतला आहे. या संदर्भात अधिक माहिती देताना कर्नल सुरेश पाटील म्हणाले,
नमस्कार मंडळी, मी निवृत्त सेनानी कर्नल सुरेश पाटील ग्रीन थंब पर्यावरण संस्थेच्या ऑफिसमधून आपल्याशी संवाद साधू इच्छितो. निवृत्तीनंतर गेले 30 वर्ष पाणी आणि पर्यावरणावरती मी वैयक्तिकरित्या काम करतो आहे आणि विशेष करून बऱ्याचशा पुणेकरांना पण कल्पना असेल की आम्ही खडकवासला धरणाचं पुनरुज्जीवन हा विषय घेऊन यशस्वीरित्या काम करतो आहे आणि त्याचं कौतुक महाराष्ट्रात झालंच झालं, पण पूर्ण देशभर आणि जगभर पण झालं. म्हणजे त्याच्यासाठी मला अमेरिकेमध्ये पण बोलवणं सादरीकरणासाठी आलं होतं, त्याच्यानंतर स्वीडनमध्ये सुद्धा, स्टॉकहोममध्ये सुद्धा आलं होतं. तर काय विषय काय आहे ते पुन्हा एकदा आपल्या या प्रेक्षकांना आणि आपल्या सर्व पुणेकरांना हा विषय थोडासा मी विस्तृत करू इच्छितो. हे पहा, whichever country will have water that country will become super power. म्हणजे ज्या देशामध्ये पाणी असेल तो देश महासत्ता होईल. आजच्या घटकेला जगामध्ये 60 ते 65 हजार धरणं आहेत आणि त्याच्यातली 22 ते 25 हजार धरणं चीनमध्ये आहेत. आता आम्ही चीनच्या अभ्यास दौऱ्यावर गेले 10 वर्षापूर्वी गेलो होतो, तर आम्हाला तिथं असं दिसून आलं की त्यांचे 20 ते 25 हजार धरणं आहेत आणि त्यांची जगातलं सर्वात मोठं धरण, ज्याला तुम्ही गुगल सर्चवर बघू शकता, हे आपल्या हातामध्ये जी जादूची छडी आहे त्याच्यावर पाहू शकता, थ्री गॉर्जेस डॅम म्हणून जगातलं सर्वात मोठं त्यांनी धरण बांधलं आहे. आणि आपल्याला जसं कल्पना आहे, माहिती पण असेल, चीन हा आपल्यापेक्षा 5 पटीने मोठा देश आहे म्हणजे क्षेत्रफळाने, आणि त्यांचं वॉटर मॅनेजमेंट इतकं सुंदर आहे. तर मी तर वैयक्तिकरित्या असं म्हणतो की डिफॅक्टो म्हणजे रियालिटीमध्ये आजच्या घटकेला चीनच खऱ्या अर्थाने महासत्ता आहे. आपल्या देशामध्ये 5 ते 5,500 धरणं आहेत, म्हणजे भाक्रा नांगल पंजाब आणि इकडं पेरियार केरलामध्ये, तर ही 5-1 हजार धरणं आपल्याकडं आहेत. आणि या महाराष्ट्रामध्ये 500 ते 600 धरणं आहेत. छोटी मोठी धरणं तशी पाहिली तर आणखीन भरपूर आहेत, पण आपण त्या मोठ्या धरणांचाच विचार करतो आहे. आणि विशेष म्हणजे आपली ही सगळी देशातली आणि महाराष्ट्रातली सगळी धरणं गाळाने भरलेली आहेत मोठ्या प्रमाणात. जेव्हापासून ती बांधली गेली तर तेव्हापासून आत्तापर्यंत त्याचं पुनर्जीवन, त्याचा गाळ उपसा कुठल्याच धरणावरती झालेला नाही आहे. आता आपण पुण्याकडे येऊया. हां, जसं मगाशी मी म्हटल्याप्रमाणे पुण्याचं धरण 1879 साली महात्मा ज्योतिबा फुलेंनी बांधलं. त्यावेळेला हा 22 किलोमीटरचा जो तलाव आहे त्याच्यात अंदाजे 4 TMC पाणी होतं आणि लोकसंख्या जेमतेम लाख, 1.5 लाख, 2 लाखच्या आसपास होती आणि मागणी आणि पुरवठा तो मॅच होत होता. पण आता आम्ही जेव्हापासून काम सुरू केले गेल्या 20 वर्षापासून, तर आता तिथं फक्त 1.5 TMC पाणी आणि लोकसंख्या झाली 60-70 लाख आणि पुढच्या 2 वर्षात ती 90 लाख होणार आहे. म्हणजे मागणी पुरवठा हा मॅच होत नाही. म्हणून मग उपाय काय आहे, तर आम्ही सरकारकडनं परमिशन घेऊन आजपर्यंत गेल्या 20-22 वर्षामध्ये 30 लाख ट्रकलोड माती काढली आणि जेव्हा आपण एक ट्रक माती बाहेर काढतो त्यावेळेला एक टँकर इतकं पाणी तिथं साठतं. म्हणजे आज तुम्ही गुणाकार करा, 10,000 लिटरचा पण टँकर असतो, 12,000 लिटरचा पण असतो. तर तुम्ही जरी 10,000 जरी गुणाकार केलं तर इतके millions and millions and millions of litres of water. आणि सायंटिफिक टर्म्समध्ये म्हणजे इरिगेशनच्या लँग्वेजमध्ये ते 0.20 TMC पाणी होईल. आणि तेवढ्या क्षमतेचं जर तुम्हाला धरण बांधायचं असतं तर तुम्हाला कितीतरी वेळ गेला असता आणि खूप खूप पैसे लागले असते, हजारो कोटी लागले असते. पण आम्ही हे सर्व लोकसहभागातून केले. आता तुम्ही म्हणाल लोकसहभाग म्हणजे कसं, कारण आमचे पंतप्रधान काय म्हणतात की ये खंडप्राय देश है, यहाँ सरकार जितना काम करना है करेगी, लोगों का सहभाग बहुत ज़रूरी है. आणि त्याचं क्लासिकल उदाहरण आपण आहोत. आता माझ्याबरोबर लोकसहभाग म्हणजे कोण आहेत, तर माझ्यावर 250 ते 300 गणपती मंडळ आहेत. दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे अशोकराव गोडसे, ऑफकोर्स ते नाही आहेत आता, निवर्तले. त्यांच्या ठिकाणी सूर्यवंशी म्हणून त्यांचे आहेत, रासने वगैरे हे मंडळी, यांनी आम्हाला ते पुण्यातली सगळी गणपती मंडळांचा आधार आम्हाला देऊ केला. त्याच्यानंतर माझ्याकडे रोटरी, लायन्स याचे सगळे मेंबर्स येतात, परत कॉलेजेसचे विद्यार्थी येतात, NSSचे विद्यार्थी येतात, NCCचे विद्यार्थी येतात. तर सगळ्यांनी मिळून हा लोकसहभागातून आपण हे आज काम उभं केलं आहे. आणि जसं मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे आपण 25 ते 30 लाख ट्रकलोड माती काढली आणि ती नुसती माती काढली नाही, आपण ती माती 28 गावातल्या शेतकऱ्यांना वाटली, त्याच्यामुळे त्यांचं उत्पन्न चौपट झालेलं आहे. तर हा सारा सारा विचार केल्यानंतर असं वाटतं की धरणांचं पुनर्जीवन हाच एक ह्या देशाला पुन्हा विश्वगुरू बनवायचं असेल तर महाराष्ट्रातली आणि देशातली सगळी धरणं स्वच्छ होणं गरजेचं आहे. म्हणजे महाराष्ट्रातली 500 धरणं पुढच्या 3 वर्षात जर केली आणि लोकसहभागातून, तर तुम्हाला 250 नवीन धरणं बांधल्याचा फायदा होईल. तर हे फार सुंदर हा प्रयोग आहे आणि लोकसहभागातून आहे. ह्याच्यामध्ये काही कॉन्ट्रॅक्टिंगची काही जरूर नाही आहे आणि शासनाने याच्यावरती विचार करणं गरजेचं आहे. आणि आपण नुसतंच माती काढत नाही, पाण्याची क्षमता वाढवत नाही, त्याचबरोबर आपण कॅट पण करतो. कॅट म्हणजे कॅचमेंट एरिया ट्रीटमेंट, म्हणजे भविष्यात पुन्हा चमच्यावर मातीसुद्धा खाली वाहून न येऊ म्हणून आपण तिथं मोठ्या प्रमाणात झाड लावलेले आहेत, ज्याला कॅचमेंट एरिया ट्रीटमेंट. त्याच्यात मोठ्या प्रमाणात बांबू लावलेला आहे. आपल्याला माहिती आहे बांबू जमिनीला असं घट्ट धरून ठेवतो मातीला, तर बांबू पण लावला आहे. आणि तलावाच्या कडेने उंच जाणारी झाडं लावली, कुठली, to counter the evaporation of the lake. म्हणजे अर्धा TMC पाणी तुमचं बाष्पीभवनामध्ये जातं. तर त्याच्यावरती हा सारा सारा प्रयोग आहे. तर आपण एकदा येऊन पाहावं आणि तुम्हाला खूप आनंद होईल की हा किती चांगला प्रयोग आहे तो.